एक वेळ कारल्यासारखे कडू बोलणारे लोक परवडतील, पण उसासारखे कामापुरते गोड बोलणारे लोक मात्र जवळ नसलेलेच बरे. कुणाचं दुःख कोणी कधीच समजू शकत नाही, कारण नेमकं दुःख काय असतं हे जो सहन करत असतो त्यालाच माहीत असतं. नात्यातील तक्रारी जेवढ्या कमी तेवढेच जास्त त्यांचं आयुष्य असतं. त्या लोकांना आपलं समजून काहीच उपयोग नसतो ज्यांच्या मनामध्ये आपल्यासाठी आपलेपणाची भावनाच नसते. आपलं मत समोरच्यावर जबरदस्तीने कधीही लादू नका. समोरच्या व्यक्तीच्या सहनशक्तीचा अंत कधीच पाहू नका. आपल्याजवळ एवढी क्षमता असते की प्रत्येक समस्येचे आपण समाधान काढू शकू, फक्त विचार हा शांत डोक्याने केला तरच. कायम संयम हा ठेवायला शिका, कारण दाखवलेला तुमचा क्रोध कुठेतरी समोरच्यालाच जिंकवत असतो. जगातील मानव हा असा एकमेव आहे ज्याला परमेश्वराने हसण्याची गुणवत्ता दिलेली आहे आणि ही गुणवत्ता कधीही गमावू नका. कायम हसत राहिल्याने परिस्थिती अडचणीची असो, ती नक्कीच बदलते. कोणताही निर्णय घ्यायला खरं तर कौशल्याची गरज नसते, पण घेतलेला निर्णय योग्य आहे हे सिद्ध करायला मात्र कौशल्य जरूर लागतं. भाषेची गरज फक्त बोलण्यासाठीच लागते, नाहीतर समजून घेण्यासाठी फक्त भावनाच पुरेशा असतात. जगातील असं कोणतंच सुख नाही जे आयुष्यभर पुरेल, पण खरं सुख हे समाधानातच आहे जे आयुष्यभर पुरून उरेल. सर्वोत्तम व्यक्ती तोच असतो जो वाईट काळात कोसळत नाही आणि चांगल्या काळात जास्त उसळत नाही. शांत स्वभाव असलेली व्यक्ती हे फक्त आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर असताना मात्र पोपटासारखी बडबड करत असते. मीच बरोबर आणि तू चुकीचा हा विचारच कुठेतरी सुंदर नात्याला नष्ट करायला कारणीभूत असतो. सुविचार आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.